एक लाख आठ हजार सहाशे एकोणावीस रुपये किमतीची देशी विदेशी अवैध दारू बाळगणाऱ्या हॉटेलवर कारवाई करत सहा आरोपी जेरबंद करण्यात आले. तर अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकाने जामखेड एमआयडीसी नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत ही कामगिरी केली आहे. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना जामखेड एमआयडीसी नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत देशी विदेशी अवैध दारू बाळगणाऱ्या इसमांची गोपनीय माहिती मिळाल्याने विशेष पोलीस पथकाच्या वेगवेगळ्या तीन टीम करून जामखेड एमआयडीसी आणि नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत रवाना करून मिळालेल्या माहितीच्या आधारे खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिल्याने कारवाई करण्याकामी संबंधित पथकाच्या टीम रवाना झाल्या. पथकाने नेमून दिलेल्या पोलीस स्टेशन हद्दीत जाऊन माहितीची खातरजमा करत संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांना मिळालेल्या बातमीतील हकीकत सांगत पंचांना बोलावून घेत छापा टाकून कारवाई केली. यात जामखेड तालुक्यातील खर्डा रोडवरील हॉटेल साहेबा येथे छापा टाकला असता त्या ठिकाणी कैलास साळुंके, राजेंद्र देवकाते यांना पोलिसांनी विश्वासात घेत पंचासमक्ष त्यांची झडती घेतली असता हॉटेलच्या काउंटरमधून सदोतीस हजार चारशे साठ रुपये किमतीचा देशी विदेशी कंपनीच्या दारूचा साठा त्यांच्या ताब्यात आढळून आल्यानं जप्त करत आरोपी आणि मुद्देमालासह जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. तर जामखेड तालुक्यातील खर्डा रोड येथील हॉटेल तांबे येथे छापा टाकला असता तेथे ज्ञानेश्वर तांबे याला पोलीस पथकाची ओळख सांगत विश्वासात घेऊन पंचासमक्ष झडती घेतली असता हॉटेलच्या काउंटरमधून सोळा हजार आठशे चोपन्न रुपये किमतीचा देशी विदेशी कंपनीच्या दारूचा साठा त्याच्या ताब्यात आढळून आल्यानं तो जप्त करत जामखेड पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हा दाखल करण्यात आला. जामखेड तालुक्यातील बीड रोड येथील हॉटेल कावेरीमध्ये छापा टाकला असता त्या ठिकाणी मोहित पवार याला देखील पोलीस पथकाची ओळख सांगत विश्वासात घेऊन पंचासमक्ष झडती घेतली असता हॉटेलच्या काउंटरमधून पाच हजार ऐंशी रुपये किमतीचा देशी विदेशी दारूचा साठा त्याच्या ताब्यात आढळून आल्याने तो जप्त करत आरोपी आणि मुद्देमालासह जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अहिल्यानगरमधील एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पथकाने आणि M I D C police station police staff यांनी केलेल्या कारवाईत hotel national M block M I D C येथे छापा टाकला असता त्या ठिकाणी आशिष रामनानी हा आढळून आला. त्याला पोलीस पथकाची ओळख सांगत विश्वासात घेऊन पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून पंधरा हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचा देशी विदेशी कंपनीचा दारूचा साठा त्याच्या ताब्यात आढळून आल्यानं तो जप्त करत मुद्देमालासह एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलाय.
तर नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पथकाने आणि नगर तालुका पोलीस स्टेशन यांनी रुई छत्तीशी हॉटेल आदित्य येथे छापा टाकला असता त्या ठिकाणी लक्ष्मण साळुंके हा आढळून आल्याने त्याला पोलीस पथकाची ओळख सांगत विश्वासात घेऊन पंचसमक्ष झडती घेतली असता हॉटेलच्या काउंटरमधून तेहतीस हजार पाचशे रुपये किमतीचा देशी विदेशी कंपनीच्या दारूचा साठा त्याच्या ताब्यात आढळून आल्यानं तो जप्त करत आरोपी आणि मुद्देमालासह नगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड पोलीस स्टेशन हद्दीत तीन ठिकाणी, M I D C police station हद्दीत एक, तर नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत एक अशा एकूण पाच ठिकाणी अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर छापे टाकत सहा आरोपी ताब्यात घेऊन एकूण एक लाख आठ हजार सहाशे एकोणावीस रुपये किमतीच्या मुद्देमालासह कारवाई करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.